नमस्कार, मी रोहिणी नऱ्हे विरोळे, 41 लातूर लोकसभा मतदारसंघ अनुसूचित जाती यासाठी AC 235 तथा लातूर शहर या विधानसभा मतदारसंघाची मी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी आहे. 7 मेला तिसऱ्या टप्प्यामध्ये आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये लोकसभेसाठी मतदानाची प्रक्रिया पार पडत आहे. खरं तर लातूर हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये शैक्षणिक पॅटर्नसाठी, लातूर पॅटर्नसाठी प्रसिद्ध आहे. मार्कांच्या बाबतीत, गुणवत्तेच्या बाबतीत आपण 100%कडे नेहमीच आपली पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण यासाठी प्रसिद्ध आहोत. परंतु या मतदानाच्या औचित्यानुसार मी सगळ्यांना आवाहन करू इच्छिते की आपण सगळ्यांनी 7 मेला आपल्या घरातील जे जे पात्र मतदार आहेत त्यांनी घरातून बाहेर पडून 100% आपण मतदान करू. जसं कुठलीही लग्नाची तारीख ठरली, आपल्या घरातलं कुणाच्याही जवळच्याचं लग्न असेल तर आपण सगळी कारणं बाजूला करून ते लग्न अटेंड करतो, तसंच 7 मेला आपण सगळेजण मतदान करू असं मी आपल्याला प्रशासनाच्या वतीने विनंती करते. आपण सगळेच म्हणतो की नवे वारे नवे दिशा आणि खरोखरच मतदान हीच आपली उद्याची आशा आहे. एवढ्या नोटवर मी पुन्हा सगळ्यांना 7 मेला घरातून बाहेर पडून आपण लातूर शहरामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये 100% मतदानाची प्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडूया. धन्यवाद.